एकाच शब्दात अनेक भिन्न अर्थ असतात. एकाच शब्दातून वेगवेगळे अर्थ निघू शकतात. त्या शब्दांचा वाक्यामध्ये ज्या पद्धतीने वापर होतो, त्याचप्रमाणे त्याचे अर्थ निघत असतात. चला तर मग अशीच काही उदाहरणे पाहूयात. अभंग, न भंगलेले, काव्यरचनेचा एक प्रकार. अंतर, मन. भेद, लांबी. अनंत, अमर्याद किंवा परमेश्वर. आस, इच्छा किंवा गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. ऋण, कर्ज किंवा उपकार, वजाबाकीचे चिन्ह. ओढा, मनाचा कल किंवा पाण्याचा लहान ओघ. अंक, मांडी किंवा आकडा. अंग, शरीर किंवा भाग, बाजू. अंबर, आकाश किंवा वस्त्र. कळ, भांडण्याचे कारण किंवा किल्ली, वेदना. कर, हात किंवा किरण. कर्ण, कान किंवा महाभारतातील योद्धा. काळ, वेळ किंवा यम, मृत्यू. घाट, डोंगरातील रस्ता किंवा नदीच्या कडेच्या पायऱ्या. चिरंजीव, मुलगा किंवा दीर्घायुषी. जलद, ढग किंवा दुसरा अर्थ लवकर. जीवन, आयुष्य किंवा पाणी. डाव, कारस्थान किंवा कपट, खेळी. तट, किनारा किंवा किल्ल्यांची भिंत. तळाला किंवा तलाव. तीर, काठ किंवा बाण. दंड, शिक्षा किंवा काठी, बाहू. द्विज, पक्षी किंवा ब्राह्मण. धड, मानेखालचा शरीराचा भाग किंवा अखंड स्पष्टपणे. ध्यान, चिंतन किंवा समाधी, भोळसट व्यक्ती. नाद, छंद किंवा आवाज. नाव, होडी किंवा कशाचे तरी नाव, नाम. पर, परका किंवा पीस. पक्ष, वादातील बाजू किंवा पंख, पंधरवडा, राजकीय संघटना. पूर, नगर किंवा पाण्याचा पूर. भाव, भक्ती किंवा किंमत, दर, भावना. भेट, नजराणा.
माया, ममता, धन किंवा कपडे शिवताना कडेने सोडलेली जागा. मान, मोठेपणा किंवा शरीराचा एक भाग. माळ, फुलांची माळ किंवा ओसाड जागा. वर, आशीर्वाद किंवा वरची दिशा. वल्ली, वेल किंवा स्वच्छंद माणूस. वाणी, उद्गार किंवा व्यापारी. वात, वारा किंवा दिव्याची वात. वारी, पाणी, यात्रा किंवा नियमित फेरी. वाली, रक्षणकर्ता किंवा एका वालीचे नाव. विभूती, पुण्यपुरुष किंवा भस्म अंगारा. सुमन, फूल किंवा पवित्र मन. सूत, धागा किंवा सारथी. हार, पराभव किंवा फुलांचा हार. आपण जर आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपले चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.